गाडी लवकर गरम होते. नाही उभा. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते, सुप्रभात, धन्यवाद. काय असतं आणखी एकदा सगळं? सत श्री अकाल, आदाब, जय जय भवानी, जय शिवाजी. अजून काय रे? नमस्कार सर्व सर्व जे काय आहे ते. नमस्कार बंधू आणि भगिनींनो आणि इथे माझ्या जमलेल्या सर्व बालमित्रांनो.
नन्हा मुन्ना राई.
बालमित्रांनो, आपण आज या ठिकाणी 26 जानेवारी निमित्त, अरे 15 ऑगस्ट आले ना, 15 ऑगस्ट निमित्त दोन शब्द बोलायला उभं राहिलेलो आहे.
हा हा हा.
अच्छा, तर चला टिंगल.
आले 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 रे, आले.
तर चला, नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या या लाईव्ह सेशन मध्ये. पण लाईव्ह मध्ये अजून आपल्याला कोणीच दिसत नाहीये. अचानक येते लाईव्ह मध्ये. आले. तू बघतोय का? एकटाच बघतोय हा. कुठे गेले आपले सगळे प्रेक्षक बंधू आणि भगिनी? सध्या ड्युटीवर गेले. अच्छा, तुम्ही गेले ड्युटीवर, आम्ही आलो काठीवर. काठीवर यायची वेळ आली. असो, तर काय आता ह्याला हीच आहे इथं म्हणलं कसं व्हायचं?
थांबा ना सगळे.
23, वा, अचानक 23 लाईव्ह झालेले.
तेच ते.
अच्छा, चलो, good morning, good morning, good morning, शुभ प्रभात, शुभ सकाळ. आणि मंडळी, आज मी लाईव्ह आलेलो आहे. माझ्या बरोबर कोण कोण आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, परंतु त्याआधी मी तुम्हाला बाहेर घेऊन जातो, थोडेसे तुमच्या बरोबर चर्चा करतो. आज खूप खास गोष्ट मला तुम्हाला सांगायची आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहे लाईव्ह. तर मी बघा अशा ठिकाणी कुठे ओळखू शकता तुम्ही, पण ही माझी गाडी आणि आम्ही काहीच ओळखता येणार नाही तुम्हाला आम्ही कुठल्या एरियात आहोत ते. अगदी अगदी प्लेन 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 आणि ढग आणि जमीन आणि गवत दिसते, त्याच्यामुळे काहीही कळणार नाही कुठे आहोत ते. तर आम्ही आहोत, मीच सांगतो, इकडे हे इथे जे दिसते ना कुठं, इथे इथं इथे आहे दौंडचं कॉर्ड लाईन रेल्वे स्टेशन. दौंडचं कॉर्ड लाईन रेल्वे स्टेशन वरती आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही चाललेलो आहे दिल्ली, हरियाणा, गुजरात, वडोदरा, भोपाळ अशा ठिकाणी फिरायला. आणि एवढ्या लांब आम्ही फिरत असताना आम्ही आलोय आता गाडीत. ट्रेन आमची आहे इथून, परंतु ट्रेन काय अजून आलेली नाही, खूप लेट आहे. गोवा सुपरफास्ट एक्सप्रेस आम्ही जाणार आहे, परंतु ती खूप लेट आहे आता सध्या पुण्यामध्ये. आता येईल तासाभरात दौंडमध्ये. तोपर्यंत एक महत्वाची सूचना तुमच्या सर्व प्रेक्षकांसाठी. एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला होता आपल्या चॅनलवर. जो शॉर्ट व्हिडिओ होता असा एक माझ्या डोक्याला असं रक्त लागलेलं आहे, सगळा खून खून पसीने से मैं लथपथ मी आहे आणि कडेला माझी एक मुलगी दाखवलेली आहे आणि एक एक विलन येतो, सासरे सासरी. बघितला नसेल तर तो शॉर्ट व्हिडिओ बघा. आणि त्या शॉर्ट व्हिडिओ मधून मी सांगितलंय की लाखात एक माझा जावई हा वेब सिनेमा संपूर्ण मराठी चित्रपट आहे. तो खूप धमाल चित्रपट आहे, नवीन चित्रपट आहे आणि त्यासाठी मी अशा दाढीचा पण पांढरा पांढरा काळा काळा लुक केला होता. तो सिनेमा आपल्या भेटीला लवकरच येणार आहे. असा सिनेमा जो तुम्ही आतापर्यंत बघितली नसेल अशी स्टोरी आहे आपल्या त्या वेब सिनेमामध्ये. नियर अबाउट 2 तासाची ती फिल्म असणार आहे. म्हणजे फुल ऑन एंटरटेनमेंट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आपल्या याच चॅनलवरती, महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शनवरती. आणि असेच वेगवेगळे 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 प्रोजेक्ट्स मी त्या चॅनलवर घेऊन येणारच आहे. पुढचा पण प्रोजेक्ट लगेच रेडी, 20 तारखेला मी शूटिंग लावणार आहे. 15 तारखेला तुम्ही हा नक्कीच बघायचा आहे चित्रपट, लाखात एक माझा जावई. आणि या चित्रपटामध्ये मी खूप चांगले कलाकार घेतलेले आहेत, खूप चांगली टीम त्या ठिकाणी आहे. आणि आता काय आहे ना मित्रांनो, युट्यूबवरती जे कलाकार आहेत ते काही युट्यूबर्स आहेत ते आपल्या जुन्या शैलीला सोडतच नाहीत. म्हणजे तेच तेच वाकडी तिकडी तोंड करून व्हिडिओ बनवायचे आणि प्रेक्षकांचा वेळ वाया घालवायचा. सो आम्ही प्रेक्षकांचा अजिबात वेळ न वाया घालवता प्रेक्षकांना उत्तम दर्जाचं एक मनोरंजन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे घर बसल्या आपल्या मोबाईलवर किंवा आपल्या स्मार्ट टीव्हीवरती तुम्ही आमचा सिनेमा बघू शकता, ज्याचं नाव आहे लाखात एक माझा जावई. आणि त्याचे काही शॉर्ट्स व्हिडिओ पण मी अपलोड करत राहील. त्यापूर्वी मी तुम्हाला आता इकडे त्याच्यातले कलाकार दाखवतो जे आपल्या सगळ्यांच्या आवडीचे पण आहेत. चला, काही कलाकार असे आहेत की जे वेगळ्या टीम मधून आपण हायर केलेले आहेत, परंतु हे कलाकार जे आहेत ते आहेत आपल्या पूर्वीच्या प्रोडक्शनचे. आणि मी आता इथून असं त्याला रिव्हील करतोय, तुम्ही पाहू शकाल हा रिव्हील होतोय कुठे आहे. आणि हे गणेश भाऊ, गणेश भाऊ झालेला आहे रिव्हील. राम राम.
राम राम.
ಏನ್ ಮಾಡ್ತಿ? ಎಂದಡ ಇಲ್ಲ. अच्छा, सुमित बनसोडे हाय, अक्षय मालखेडे हाय. तर हा आहे आपला गणेश शेळके, अर्थात आमच्या 9वी ब वेब सिरीज मधील गणेश भाई. तर तो सुद्धा आपल्या या लाखात एक माझा जावई या चित्रपटामध्ये दिसणार आहे. गणेश, 2 मिनिटात सांग बरं, तुझं कॅरेक्टर काय होतं, कसं कॅरेक्टर आहे तुझं?
काय होतो?
<laughs> अरे विचार करू नकोस भाऊ.
तर माझं कॅरेक्टर होतं, मी एक विलनचा मित्र होतो, म्हणजे त्याच्यासोबतचा होतो.
तुझ्याकडे बघून विलन वाटत नाही तू.
मी बॉडीवर नका जाऊ सर. कसं आहे?
गाडीवर जायचं का?
बॉडीवर नका जाऊ, काडीवर जा. अच्छा.
मी जर माराय म्हणजे ठरवलं का नाही, हात घातला का नाही डायरेक्ट आरपारच निघून जातो.
पोटात ना.
हां.
अच्छा, तुझ्या का लोकांच्या?
ते कोणाच्या का जाईना.
<laughs> हा, सांग तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग.
मी त्याचा मित्र म्हणून होतो, त्याच्यासोबत असायचो कंटिन्यू आणि आम्ही काही म्हणजे मस्ती वगैरे पण करायचो. म्हणजे मस्ती म्हणजे जरा जास्तच डेंजर होती मस्ती पण.
कुस्ती मस्ती.
हां. आणि हिरोला पण आम्ही त्रास दिला. हिरोईनच्या वडिलांना त्रास दिला आम्ही. मग त्याच्या अगोदर मजा घेतली.
मग नॉर्मली हिरोला त्रास देतच ना विलन, मग तुमच्या चित्रपटात असं वेगळं काय आहे?
हां. आमच्या चित्रपटात आम्ही अगोदर हिरोईनच्या वडिलांसोबत जराशा गप्पा मारल्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही ऍक्च्युली मी सांगतो काय झालंय, या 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 काय या या बहादरांनी हिरोईनच्या बापालाच पटवले आधी. <laughs> यांचा टार्गेट असं आहे की चायला आपण पहिल्यांदा हिरोईनचा बाप पटवू, हिरोईन कशी पटत नाही बघू.
म्हणजे आधी राजाला
आधी अशा पद्धतीने यांनी हिरोईनच्या बापाला आधी पटवण्याचा, हा, बाबाच्या खांद्यावर बंदूक ठेवून पोरीला गोळ्या घालायचा प्रयत्न केला, परंतु त्या लागल्या का नाही तुम्ही ते चित्रपटातच बघा, खूप मजा येणार आहे.
म्हणजे बापाच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या टाकल्या.
आणि हो, तुमच्या बरोबरच तुमच्या मित्र परिवारांना सुद्धा सांगा की Maharashtra Films Production वरती एक धमाल मराठी चित्रपट येतोय 15 ऑगस्टचं औचित्य साधून ठीक 11 वाजता, म्हणजे ध्वज फडकवायचा, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आनंदात साजरा करायचा आणि सुट्टीचा एन्जॉय करायचा आपल्या Maharashtra Film Production YouTube चॅनलचा लाखात एक माझा जावई चित्रपट. आता पुढचा एक प्रश्न मी गणेश भाईला विचारतो, तत्पूर्वी त्याचा कॅमेरा ऑन करतो. तर गणेश भाई, हा गणेश भाई किती प्रश्न विचारणार हे तर झालं, परंतु मला सांग, या चित्रपटामध्ये जी विलन बरोबर तू भूमिका केली त्याचा तुला अनुभव कसा आला?
किती प्रश्न विचारणार आहे बाबा.
विलन सतत तू ऋषीभाऊ बरोबर केला होतास याच्या अगोदर, आत्ता तुला कसा अनुभव आला?
हां. चांगला होता अनुभव. म्हणजे ते जे मी त्यांच्यासोबत काम केलं, त्यांनी अगोदर पण भरपूर म्हणजे एक्सपिरियन्स आहे त्यांना आणि ते चांगले सपोर्टिव्ह होते, कोऑपरेटिव्ह होते. म्हणजे मला पण सांभाळून घ्यायचे पूर्ण आमच्या टीमला पण आणि वर्कला पण म्हणजे कामाला पण चांगले होते. आणि आम्ही सीनमध्ये तर मजा केलीच, पण सीनच्या व्यतिरिक्त पण आम्ही चांगलं एन्जॉय केलं त्यांनी आणि मी.
हो हो, त्यांचं नाव काय होतं?
विवेक विवेक सर.
विवेक सर, विवेक यादव, ज्यांनी तिरसाट चित्रपटात भूमिका केली विलनची.
हं. हां.
अशा अनेक 16-17 चित्रपट आहेत म्हणला तो त्याचे विलनचे. तर अशा उत्तम कलाकाराबरोबर आमच्या गणेश भाईंनी काम केलेलं आहे, त्यामुळे नक्की बघायचं आहे आपला लाखात एक माझा जावई.
माझा जावई.
आणि इकडली जी टीम आहे या टीम मध्ये चैतू दादा काय ही मधला जो आहे तो BAMS. कुठे चाललाय भाऊ तू? हा चाललाय भोपाळला, याला घेऊन चाललोय आम्ही, याचं ऍडमिशन करायचंय कॉलेजला. कसा लाजतोय तो. आणि हा आपला टेक्निकली टीम मध्ये सपोर्टिव्ह होता. काय म्हणशील रे तो दोन वाक्यामध्ये चित्रपटाबद्दल?
चित्रपटाबद्दल म्हणजे चित्रपट अतिशय उत्तम झालेला आहे. आपल्याकडे कलाकार आले होते, ते भरपूर छान कलाकार होते.
आपल्या अगोदरचे चांगले नव्हते का?
आपल्या अगोदरचे आपल्या अगोदरचे कलाकार चांगले होते म्हणून मी इथपर्यंत आलो ना.
<laughs> अच्छा, इथपर्यंत आला.
कलाकाराला बघून इथपर्यंत आलो मी.
अरे वा, thank you thank you. कष्ट भरपूर पडले ना, पण लय मेहनत पडली. बरं, मला एक सांग गणेश भाई, शूटिंग किती वेळ चालायचं?
शूटिंग आता काय कसं म्हणजे माहिती का, सकाळी जर लागली शिफ्ट 8ची तर पण आम्हाला सूद नव्हती दुपारचं जेवण करायची का काही.
जेवण करायची सूद नसायची.
रात्री रात्री रात्रीपर्यंत म्हणजे आम्हाला जर डे म्हणजे समजा आजचं टार्गेट आहे, तर आजचं टार्गेट कंप्लीट केल्याशिवाय आम्ही थांबतच नव्हतो.
वा, छान छान. तर चला आता मी तिसरा व्यक्ती रिव्हील करतोय. असाच रिवर्स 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 येऊन आणि बघा शकताय तुम्ही या. आणि आता तिसरा व्यक्ती इथं अगदी हळूहळू हळूहळू रिव्हील करणार आहे मी. तुम्ही ओळखू शकाल त्याला हळूहळू. हाच तो व्यक्ती आहे बघा, हाच तो व्यक्ती. त्याचा कान दिसतोय, त्याची दाढी दिसायला लागलेली आहे. थांबा थांबा, डोळा डोळा डोळा.
एवढं भारी वेब सिरीज मध्ये पण रिव्हील नव्हतं.
आणि हा व्यक्ती आहे या चित्रपटामध्ये. हाय हाय, लाजलं लेकरू लाजलं. प्रवीण भारत कोकरे.
खूप दिवसांनी मी लाईव्ह आलेलो आहे. जवळजवळ 8 महिने होऊन गेले असतील.
चक्क प्रवीण, तुझा प्रेक्षकांनी खूप मान सन्मान ठेवलाय. तिथून 40 लोक होती लाईव्ह, आता 62 लोक आलेले आहेत लाईव्ह. त्यांना बघायचंय नेमकं कोण असणार आहे. तर आपल्या ह्या सिनेमाचा हिरो आलेला आहे प्रवीण कोकरे.
येस.
सर्वांनी लाईक करावं अशी अपेक्षा आहे प्रवीण कोकरेची. बोल एकदा प्रवीण.
सगळ्यांनी ह्या लाईव्ह सेशनला लगेच लगेच लाईक करा, म्हणजे जे आपले ऑडियन्स असतील त्यांना पण कळून जाईल की आपला ऑडियन्स अजून जागा आहे, गेला नाही कुठे.
जा. Yes yes.
त्या
आणि या आपल्या चित्रपटामध्ये प्रवीणनं केलेली आहे भूमिका हिरोची. अतिशय सुंदर चित्रपट आहे. प्रवीण, स्टोरी अख्खी काय लगेच सांगू नकोस, पण जस्ट
नाही नाही, स्टोरी आता जर रिव्हील केली तर बघण्यात काय अर्थ?
अच्छा, जस्ट लिटल बिट इन्फॉर्मेशन दे तुझ्या सिनेमाबद्दल. काय सिनेमा होता? तुला काही चॅलेंज बिलेंज होतं का याच्यामध्ये? काय
चॅलेंज तर म्हणायचं तर लई चॅलेंज होतं, कारण की मला एकट्यालाच नव्हतं, सगळ्यांनाच होतं चॅलेंज.
लय चॅलेंज होतं? सगळ्या टीमला चॅलेंज होतं.
सगळ्या टीम चॅलेंज होतं की टेक्निकली बाजू सांभाळून जी ऍक्टिंगची बाजू सांभाळायची, जी प्लॅनिंगची बाजू सांभाळायची, ऑन सेट ऑफ सेट असेल, सगळं सांभाळता सांभाळता शूटिंग पूर्ण करायचं, एवढं चॅलेंज मोठं होतं.
मित्रांनो, तुम्हाला मी खरंच एक अभिमानाची आणि गर्वाची आणि एकदम गर्वाच्या पुढे काय असतं आणखी काहीच नसतं, अभिमानाची म्हणत अभिमानाची गोष्ट सांगतो की या प्रोजेक्टमध्ये आमच्याकडे कॅमेरामॅन कोण होतं?
तेवढंच असतं.
तुम्ही म्हणाल कॅमेरामॅन कोण, तर स्पेशल असा कॅमेरामॅन कोणीच नव्हता. अलीकडे रे हे बघा, एवढे कॅमेरामॅन होते, एवढे, आणि एवढेच होते ऍक्टर पण, आणि एवढेच होते दिग्दर्शक पण.
ऍक्टर.
अजून एक होता बच्ची आपला, तो त्यानं चांगली स्क्रिप्ट वरती लक्ष दिलं.
बच्ची बच्ची अनुष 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 दुबे
बच्ची म्हणजे अनुज ठोंबे, जो आपल्या यादों की पाठशालामध्ये काम करतो, त्याला पण एका दिवशी लाईव्ह देतो.
माझा माझा पार्टनर.
यादों की पाठशालामध्ये याचा पार्टनर तो सुद्धा होता. आणि ह्या तिघांनी, आम्ही तिघांनी तिकडीनं कॅमेरा केला, अजून काय काय केलं रे, लाईट बी सेटअप केली, पण मजा आली.
मजा आली.
आहे का नाही? एकदम मस्त मजा आली.
एन्जॉय एन्जॉय केला.
एन्जॉय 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 करत आम्ही मजा केली. तर अशा पद्धतीने हा सिनेमा आम्ही शूट केला. मी प्रवीण तुलाच आता एक प्रश्न विचारणार आहे, तुझ्याकडे कॅमेरा करून.
Of course.
आता नाही दिस, आधी नव्हतं दिसलं, आता ऑफकोर्स म्हण.
Of course.
काय मला सांग प्रवीण, तू केस वाढवले होते, दाढी वाढवली होती, पण नंतर थोडीशी कमी केली.
<chuckles> Yes. हो.
मग ते प्रोजेक्ट तुझा वेगळा होताच, तो राहिलेलाच आहे, ठीक आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आता हा प्रोजेक्ट आपण केलेला आहे, मग तो प्रोजेक्ट राहिला आणि हा प्रोजेक्ट करतोय, असं काय वाटलं का तुला, तो व्हायला पाहिजे होता का हाच व्हायला पाहिजे होता, कोणता बेस्ट होता?
नाही, त्याचं कारण एक आहे. आपण एंटरटेन करतोय पब्लिकला. आपण एंटरटेन करत असताना पब्लिकच्या टचमध्ये राहिलं पाहिजे आणि टचमध्ये राहण्यासाठी आपण लुक आज म्हणलं तरी, आत्ता म्हणलं तरी चेंज करू शकतो.
वा, पब्लिकच्या Yes yes Yes.
हा, पब्लिकसाठी काय पण आहे ना. darling. <laughs> अँगल लावतोय ते.
हा काय चिन टपाक टमटम. तर यानं लुक चेंज केला, केस कमी केले, त्याचा एक मोठा चांगला वेगळा चित्रपट येणार होता त्यासाठी.
आणि आता जो आता आपला येणार आहे लाखात एक माझा जावई, हा कोणत्या धर्तीवरती आहे ते तुम्हाला सांगतो मी. हा जे अँब्युलन्स ड्रायव्हर आहे त्यांच्या धर्तीवरती आहे.
Yes yes.
एक हिंट दिली तुम्हाला मी.
हिंट दिले.
मग तो फिल्म कसा असणार आहे, काय असणार आहे ते तुम्हाला 15 तारखेलाच बघायला मिळणार.
Yes yes. Praveen Kokare मग अँब्युलन्स ड्रायव्हर आहे असं म्हणायचंय का?
हा हा.
हा येस प्रवीण.
पण प्रवीण कोकरे नाही, जे त्याने कॅरेक्टर केलंय, काय नाव आताच नाही सांगणार, पण ते त्याच्यातच रिव्हील होईल तुम्हाला.
हा. बर बर. ते कॅरेक्टरचं नाव सुद्धा त्याच्यातच. अच्छा, बघता येईल आपल्याला. मला सांग प्रवीण, तू अँब्युलन्स ड्रायव्हरचं काम केलेलं आहे, हा म्हणतो मी विलन बरोबर होता, मग हा आणि तू एका टीम मध्ये होता का नव्हता?
नाही ना,
म्हणजे तुम्ही दुश्मन आहेत.
तसे जिगरी लंगोटी यार आहेत, पण दुश्मन <chuckles> सेटवर असतो. <chuckles>
अच्छा, म्हणजे तुम्ही दोघ जण मित्र आहात सेटवर इथं.
मी सांगतो सिंपल गोष्ट, ऍक्शन म्हणलं की असं होतं आणि कट म्हणलं की असं होतं.
<laughs> असं होतं.
<chuckles>
अच्छा, छान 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 छान. आणि तू अँब्युलन्स गाडी चालली, मग तुझ्या बरोबर हिरोईन होती, हिरोईन बरोबर छान छान मस्त मस्त सीन पण असतात तुझे. तू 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 म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात ना छान छान सीन द्यायला एक नंबर आहेस.
ते काय आहे?
नवी मध्ये अजून प्रेक्षकांनी भरपूर तुझे सीन बघितले. त्याचबरोबर आपल्या Maharashtra Films Production वरती सुद्धा आता जस्ट एक फिल्म पडलेला आहे, बायको काय रे,
ओ ओ, माझ्या नवऱ्याची बायको.
माझ्या नवऱ्याची बायको, त्याच्यात सुद्धा प्रवीणनं किती खतरनाक काम केलं तुम्ही बघू शकला असालच, ज्यांनी बघितले त्यांनी.
ज्यांना माझा अभिनय आवडतो तर त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा.
हा, सांगितलंय, साक्षी वाडेकर कमेंट करतायत, खरंच खूप छान करतो प्रवीण अभिनय.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हा, तर मग मला सांग प्रवीण, ह्यामध्ये जी हिरोईन होती वेगळीच जोडी होती तुझी, मुंबईची स्वीटी नवी मधली तर नव्हती,
हा हा हा, नवी बच्ची नव्हती जोडी.
नवीनच हिरोईन आहे याच्यामध्ये.
हा, नवीन हिरोईन.
तिच्या बरोबर काम करताना तुला कसा अनुभव आला खरंच सांगायचं?
तर खरं सांगायचं झालं तर असा काही वेगळा अनुभव नाही आला, कारण की तिनं पण भरपूर जागेवर काम केलेलं आहे, म्हणजे तिला एक्सपिरियन्स आहे वेब सिरीजचा, भरपूर भरपूर जागेवर शूटिंग केलेलं आहे. तसंच आपलं एक प्रोडक्शन आहे आणि आपल्या प्रोडक्शन मध्ये हा विशेष म्हणजे एकमेव ती लेडीज होती आपल्या टीम मध्ये, एकमेव लेडीज होती.
येस येस येस,
तिने कधी असं की दाखवलं नाही की वेगळं स्वतंत्र एकटीच आहे, ती मन मिसळून राहायची सगळं सगळं.
मी एकटीच आहे.
तिने काय कुठलं म्हणजे डाऊट ठेवलाच नाही किती वेगळी.
हा, पण विलनची आई होतीच की.
विलनची आई होती, पण त्यांचं एक दिवसाचं शेड्यूल होतं ना, पण कंटिन्यू ते हिरोईन आपल्या बरोबर होती, मग ते आपल्या एक टीमचा हिस्सा असल्यासारखं वाटायचं.
एक दिवसाचा शेड्यूल होता. बरोबर बरोबर. अतिशय छान काम झालेलं आहे चित्रपटाचं मित्रांनो, तुम्ही नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा. मी तुम्हाला ह्या दोघांना भेटवलंय, पण आता माझं मी एकटाच बोलतो, माझा मी एकटाच बोलतो. ही माईक घेऊन जातो, म्हणजे तुमचं तुम्हाला फ्रीडम भेटेल. अच्छा, तर फ्रेंड्स, खूप छान सिनेमा झालाय. तुम्ही आता बघितलं प्रवीण आणि गणेश भाईनं आपल्या या ठिकाणी त्यांचे मनोगत ह्या चित्रपटाबद्दल सांगितलं. आता मी तुम्हाला खरी गमत सांगतो, या चित्रपटामध्ये आम्ही थोडीशी ऍक्शन पण केलेली आहे, फायटिंग पण केलेली आहे, त्याचबरोबर लोकेशन असे तगडे वापरले आहेत. तुम्हाला लोकेशन बघून सुद्धा मजा येणार आहे. अशी एक टिपिकल टाईपची घरं, ग्रामीण ढंगाची घरं आणि मजा आलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये गावातल्या लोकेशनवरती हॉस्पिटल, पोलीस स्टेशन, म्हणजे जसं एखादा प्रोफेशनल चित्रपट असतो ना, त्या चित्रपटासारखं आम्ही शूटिंग या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा चित्रपट आपल्याला जर आवडला की आम्ही लगेच पुढचा प्रोजेक्ट सुद्धा आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी, खास तुमच्या मनोरंजनासाठी घेऊन येणार आहे. तेव्हा आम्हाला प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा. एवढे आपले 40-50 जण आता लाईव्ह आहेत, तर मी लाईव्ह पण सतत येणार आहे. तर लाईव्ह असणाऱ्या सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे, प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि येत्या 15 ऑगस्टला आपला लाखात एक माझा जावई हा चित्रपट आपल्या याच युट्यूब चॅनलवरती नक्की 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 पहा. भेटूयात पुढच्या एकदा लाईव्ह सेशन मध्ये. आणि मी आता जे बाहेर चाललोय महाराष्ट्राच्या बाहेर, तिकडले सुद्धा काही व्हिडिओ मी तुम्हाला लाईव्ह मधूनच दाखवणार आहे, ब्लॉग नाही करणार, लाईव्ह मधूनच दाखवणार आहे. चला भेटूयात. Bye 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 bye, take care, see you, tata. कुठून बंद करायचं? इथून. 22-25 जण अजून लाईव्ह आहेत.